Bhiwandi तालुक्यातील ठाकराचा पाडा येथे सालाबादप्रमाणे वैकुंठवासी परमपूज्य हबप काशीनाथ बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने व हबप वैकुंठवासी हेंद्र धुंदा ठाकूर व वैकुंठवासी हबप सामुबाई हेंद्र ठाकूर यांनी स्थापन केलेल्या विठ्ठल रखुमाई मंदिराचे वर्धापन दिन सोहळा शनिवार दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे कार्यक्रमाची रूपरेखा सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत विठ्ठल रखुमाई मूर्ती अभिषेक, तसेच संध्याकाळी 5 ते 6 जय हनुमान हरिपाठ मंडळ सारंगाव व रात्री 7 ते 9 कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या मंदिराची 2008 साली स्थापना झाली होती. या वर्धापन दिन सोहळ्याचे 16वे वर्ष होत असून ग्रामस्थ मंडळ या सहभागी झाले होते. प्रगती महिला मंडळ, जागृती महिला मंडळ, रेडिकल सांस्कृतिक क्रीडा मंडळ, भगवान ठाकूर प्रतिष्ठान ठाकराचा पाडा आदींचा सहभाग होता. विशेष उपस्थिती म्हणून हबप कबीर महाराज, हबप बाळराम पाटील महाराज सरोलीपाडा, वसंत पाटील वेले, जयंत बुवा, अजित महाराज, कृष्णा बुवा हायवे दिवे, हबप बंडू बुवा भरोडी, श्याम माली भाटाले, हबप कुमार पाटील राणाल, हबप रामदास पाटील, हबप अरुण महाराज, हबप खेडगे महाराज कामतघर, साईनाथ पाटील वलपाडा, हबप सोपान मेस्त्री राणाल, मधुकर दादा, हबप जितेंद्र म्हात्रे काल्हेर, हबप फुलचंद्र बुवा दापोडे, द्वारकानाथ गुलवी, जनार्दन पाटील, हबप रमाकांत कोपर, हबप रमण महाराज मानकोली, मृदुंगवादक कमलाकर नाईक, भजनी मंडळ व हरिपाठ मंडळ कामतघर, ताडाली, अंजूर, दापोडे, गुंदवली, काल्हेर, कोपर, भरोडी, मानकोली, ओली, पूर्णा, वडघर, भादवड, टेमघरपाडा, पिंपलास, अंजूर, हायवे दिवे, खारबाव, कारिवली, वलपाडा व समस्त वारकरी संप्रदाय भिवंडी परिसरातील बहुसंख्येने उपस्थित होऊन श्रवण सुखाचा लाभ घेतला. यावेळी डॉक्टर भगवान हेंद्र ठाकूर, डॉक्टर किशोरी भगवान ठाकूर, राजेंद्र हेंद्र ठाकूर, राजश्री राजेंद्र ठाकूर, सुदर्शन हनुमान ठाकूर, जयश्री हनुमान ठाकूर, हबप मुकेश काशीनाथ ठाकूर, हबप सीताबाई कालूराम ठाकूर, जीवन कालूराम ठाकूर, हबप सनीदास रामा ठाकूर यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे साल श्रीफल व सन्मानचिन्ह देऊन स्वागत सत्कार केले. यावेळी भिवंडीचे खासदार सुरेश बाल्यामामा म्हात्रे, भिवंडी पूर्वचे माजी आमदार रुपेशदादा म्हात्रे, संजय काबूकर सहित अन्य राजकीय नेते उपस्थित होऊन श्री विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेतले.
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. जन्म फुकट जाऊ नये, वायाला जाऊ नये म्हणून देवाचं भजन केलं पाहिजे. भज भज तू शारंगधरा, भज भज तू शारंगधरा, वासुदेव करतो फेरा. तेव्हा ज्ञानेश्वर महाराज सांगतात, भजे का त्वरित भावना, भजे का त्वरित भावना.
भजे का.
जातवेत गोत कुळशीळ मात, भजे का त्वरित भावनायुक्त. देवाचं भजन केलं पाहिजे. अनन्य भावानं जर देवाचं भजन तत्वामध्ये विलीन करून घेतो. आम्ही विठोबाचे नाम एक गाऊ. अनेक संतांचे पुरावे मिळत नाही का? विठ्ठलाचं भजन केल्यानंतर पापापासून मुक्त होतो माणूस. घरी पापा निर्मूलन. काय पदाच्या मागे लागू नका, प्रतिष्ठेच्या मागे लागू नका. देव आपलासा करून घ्या, ते परत नाही. मनुष्य जन्म अनमोल रे, इस मिट्टी में ना तोल रे, अब तो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं. परत नाही. मागो तो हाच जन्म पावसी, हे तो न घडी सायासी. परत नाही.
आता मिळालंय, सार्थकी लावा. हे आपल्या बरोबर येणार नाही. हे बालपणात जसं होतं तसं तारुण्यात राहत नाही आणि जसं तारुण्यात आहे तसं म्हातारपणात राहणार नाही. मग कशाला शरीराचं सांगू? शरीर आटे, संपत्ती आटे, हरिनाम न आटे ते बरं. काय उपदेश असेल? हरिनाम आटत नाही का? हरिनाम आटत नाही. देवाचं चिंतन करा, चिंतनात खूप आनंद आहे. साधू समाजाला हेच सांगतो, साधू समाजाला दुसरं काही सांगतच नाही. शिव्या दिल्या असतील तरी हेच सांगितलंय आणि उपदेश केला असेल तरी हेच सांगितलंय आणि पाया पडले असतील तरी करटाळी बोला, लागून या पाया विनवितो तुम्हाला, करेटाळी बोला. साधू समाजाला उपदेश करण्याकरता येतो, उपदेश संपला की निघून जातो, दुसरा वर्ग संपला.
हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आमचे वडील म्हणजे हेंदर दुंद्या ठाकूर यांनी गेल्या 25 वर्षापूर्वी बांधलेलं आहे. तेव्हा ते एक छोटंसं होतं, म्हणजे झोपडीवजा मंदिर जे असतं ना तसं होतं. जे आमचा हा खळा आहे जो आमच्याकडे जवळजवळ 100-150 वर्षापासून आमच्या मालकीचा आहे, जिथं आम्ही भाताची पेरणी करतो, काय करतो, तिथं वडिलांनी हे विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं मंदिर बांधलं 25 वर्षापूर्वी. आणि त्याच्यानंतर मग ह्या मंदिराचा जे जीर्णोद्धार आहे, ज्याला भव्य वास्तू बनवायची असं भगवान दादांनी म्हणजे माझे मोठे भाऊ भगवान इंद्र ठाकूर यांनी ठरवलं आणि मग त्यांनी स्वकष्टाने या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्या जीर्णोद्धाराचा आजचा हा 16वा वर्ष आहे जो आपण दरवर्षी साजरा करतो, मंदिराचा जीर्णोद्धार म्हणजे वर्धापन दिन म्हणून. असं विठ्ठल रुक्मिणी मंदिर जे 25 वर्षापासून इथं आहे त्याचा 16वा वर्धापन दिन आपण यावर्षी साजरा करतो, जो गेल्या 16 वर्षापासून कंटिन्युअस आपण करतो. इथं भव्य दिव्य कार्यक्रम होतो, सकाळी अभिषेक होतो, पूजा होते, मंत्रोच्चाराने यथावत देवाची पूजा केली जाते, दुपारचं जेवण होतं, सगळ्या भक्तांना जेवण दिलं जातं, प्रसाद वाटला जातो, संध्याकाळी हरिपाठ कीर्तन होतं, भजन होतं, हजारो लोक जमतात दर्शनासाठी, श्रवण करण्यासाठी. आणि ही परंपरा अशीच गेल्या 16 वर्षापासून पुढे पुढची 100 वर्ष अशीच राहील अशी आमची इच्छा आहे. म्हणजे येणाऱ्या पिढ्या पण या मंदिराचा वर्धापन दिन साजरा करतील विठ्ठल रुक्मिणी देवाच्या श्रद्धेसाठी, देवाच्या भक्तीपायी हे कंटिन्युअस राहील. आणि आशा करतो की आमची पुढची पिढी पण हा परंपरा, हा वारसा चालवत राहील आणि पुढची पुढची 100 वर्ष कशाला, पुढची हजारो वर्ष या मंदिराचा सोहळा होत राहील.
दादा, आज विठ्ठल रखुमाई मंदिरच्या वर्धापनाने किती प्रेम आहे आणि किती आपण हे त्याचे आशीर्वाद आहे आपल्या.
हां, तर हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर जे आमचं आता गेल्या 25-30 वर्षापासूनचं आहे, ह्या मंदिराच्या जी पूजा आम्ही दरवर्षी करतो, आता हा 16वा वर्धापन दिन आहे, म्हणजे जीर्णोद्धार झाल्यापासूनचा. तर तुम्ही आता दुसरी बघत असाल तर पब्लिक व्हिडिओमध्ये वगैरे बघत असाल तर हजारो लोक येतात दर्शनासाठी. लोकांना हे मंदिर एवढं पावतं की लोक प्रेमाने इथं चढावा चढवण्यासाठी येतात, मन्नत मागण्यासाठी येतात, दर्शनासाठी येतात आणि इथला संध्याकाळचा जेवणाचा प्रसाद घेऊन, पूजा घेऊन, जेवण करून, देवाला नवस बोलून आणि समाधानाने जातात. म्हणजे लोक प्रेमापोटी हजारो लोक इथे येतात. सकाळपासून दर्शनासाठी रांगा असतात. म्हणजे सकाळी 8 वाजता जेव्हा अभिषेक होतं तेव्हापासून रात्री 11 वाजेपर्यंत लोक येत असतात. म्हणजे लोक प्रेमाने येतात. आम्ही नुसतं जरी व्हॉट्सअपवर जरी पाठवलं तरी लोक प्रेमाने येतात, कारण लोकांना त्याचा अनुभव आलेला आहे मंदिराचा.
आपण विठ्ठल रखुमाई चरणी काय प्रार्थना करणार?
विठ्ठल रखुमाई चरणी एकच प्रार्थना राहील की सगळ्यांमध्ये सद्भावना राहावी, आपसामध्ये प्रेम वाढावं, सगळ्यांना भरभराट होऊ दे, सगळे आनंदी होऊ दे. आणि हा जो गाव आहे तसा बघितलं तर छोटा गाव आहे. छोटा गाव असल्या कारणाने सगळे जवळजवळ आपसामध्ये भाऊ बहिणी आहेत, पण काही वादावादी होते, कटकटी होतात. पण देवाच्या चरणी अशी प्रार्थना करतो की सगळ्यांना सद्बुद्धी दे, वादावादी कटकटी आपसामध्ये मिटून जाऊ दे, सगळे आनंदाने गुणागोविंदाने एकत्र राहू दे.
ठीक.